ते बंद करा.
तर मग साधारणतः इथल्या एका टेबलवर किती वेळात मशीन जाऊ शकेल? किती कर्मचारी असतील, किती मशीन्स बसतील, याची सगळी व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली. हीच व्यवस्था प्रत्येक विधानसभा म्हणजे बीड जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघातील आहे. काय नेमकं ह्याचं नियोजन असणार आहे, किती वेळात आणि काउंटिंग होणार आहे?
एकूण 6 विधानसभा मतदारसंघ, प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचे वेगवेगळे काउंटिंग हॉल, प्रत्येक काउंटिंग हॉलमध्ये 14 टेबलची रचना ठेवण्यात आली आहे. प्रत्येक टेबलवर एक काउंटिंग सुपरवायझर, एक काउंटिंग असिस्टंट आणि एक मायक्रो ऑब्झर्वर या पद्धतीची रचना आहे. नका करू, परंतु हे नाही तयारी.
मामा.
यामध्ये आपण 14 काउंटिंग टेबल ठेवलेलं आहे. प्रत्येक काउंटिंग टेबलवर एक काउंटिंग सुपरवायझर, काउंटिंग असिस्टंट आणि मायक्रो ऑब्झर्वर या पद्धतीची रचना आहे. आणि एका फेरीमध्ये 14 पोलिंग बूथ त्या त्या मतदारसंघामध्ये काउंटिंग होणार. तर एकूण लोकसभा मतदारसंघामध्ये एका राऊंडमध्ये 84 पोलिंग बूथची काउंटिंग होतो. प्रत्येक ARO लेवलवर एक एक फेरीच्या मतमोजणी झाल्यानंतर त्या सगळे RO टेबलवर कंपायलेशन होतो, मग राऊंडचे डिक्लेरेशन RO लेवलवर होतो. तसेच पोस्टल बॅलेटचे काउंटिंग सकाळी 8 वाजता शार्प सुरू होणार आहे. पोस्टल बॅलेटमध्ये जे आपण प्रशासनाच्या मार्फत होम वोटिंग आणि फॅसिलिटेशन सेंटरमधलं जे मतदान आहे आणि तसेच ETPBS service वोटर्सची जे पोस्टल मतपत्रिका आहे त्याची मतमोजणी आधी 8 वाजता सुरू होते आणि थोड्या वेळानंतर मग मशीनच्या काउंटिंग त्या त्या मतदारसंघामध्ये AROच्या कंट्रोलमध्ये ते मोजणी सुरू होते.